नमस्कार, मी जगदीश बावणे, सभापती, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती, लातूर. आज Gee TVच्या माध्यमातून मी संवाद साधत आहे. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी साहेबासाठी काही अनुभव आपल्यासमोर मांडत आहे. मी विद्यार्थी दशेमध्ये असताना आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब हे लातूरचे आमदार असताना त्यांच्या भाषणावर प्रभावित होऊन आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांनी माझी ओळख झाली. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं एक चतुर्भुज असं नेतृत्व होतं आणि त्याला साथ आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांची होती. दिलीपराव देशमुख साहेबांची ओळख झाल्यानंतर प्रथम मी ग्रामपंचायतचा सरपंच झालो आणि त्यानंतर दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या संपर्कामध्ये जास्तच आल्यानंतर मला एक असं अनुभवलं की जो जो माणूस आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या संपर्कात येईल त्या माणसाचं जीवनाचा पुनरुद्धार झाला असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणजेच दिलीपरावजी देशमुख साहेब ह्या आधुनिक युगातले परीस जरी म्हणलं तरी ते काही वावगं होणार नाही, कारण त्यांच्या संपर्कात कुठलाही माणूस, कुठलाही कार्यकर्ता जर गेला तर त्या माणसाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तसंच दिलीपरावजी देशमुख साहेब श्रद्धाळू आहे. श्रद्धाळू म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर, प्रत्येक प्राण्यावर, प्रत्येक व्यक्तीवर एका श्रद्धेनं ते प्रत्येकाला अडचणीमध्ये मदत करण्याचं काम करतात. त्याचप्रमाणे परमेश्वरावर सुद्धा ते श्रद्धा ठेवतात, पण ते अंधश्रद्धेला कधीही थारा देत नाही. त्याचप्रमाणे दिलीपरावजी देशमुख साहेबांना सामाजिक अडचणी, ग्रामीण भागातल्या अडचणी, शहरी भागातल्या अडचणी याचं पूर्ण ज्ञान अवगत आहे. एवढंच नाही तर कारखानदारीमध्ये कुठलीही अडचण जर आली तर ती अडचण कशी सोडवायची याचा पण पूर्ण अभ्यास आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांना आहे. त्याच्या पुढं जाऊन कुठलंही अडचणीतलं काम कसं करायचं ते सोपं करून देण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब करतात. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना अभ्यास किती कसा करायचा, किती वेळ करायचा, त्यांना खेळायचं कधी, त्यांना जेवण कधी करायचं याचासुद्धा त्यांना पूर्ण अभ्यास आहे. त्याच्यानंतर वास्तुशास्त्राचा पण आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांना भरपूर असा अभ्यास आहे. कुठल्या बाजूला किचन राहावं, कुठल्या बाजूला देवघर राहावं, कुठल्या बाजूला बेड राहावा, कुठं बैठकीचा असं हॉल राहावा, म्हणजे एवढ्या बारीक सारीक गोष्टीवर आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांचा अभ्यास आहे. आणि कुठली अडचण कुठल्या माणसाला कशी पडती आणि ती अडचणीवर मात करण्याचं एक व्यासपीठ जर दिलीपरावजी देशमुख साहेब म्हणले तर ते काही वावगं होणार नाही. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अमित भाईच्या नेतृत्वाखाली या मार्केट कमिटीनं महाराष्ट्रात कुठंच असं उभारलेलं नाही ते मुलीचं हॉस्टेल आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीनं जवळजवळ 10 कोटी रुपये खर्च करून या मार्केट कमिटीनं एक सुसज्ज असं सर्व सोयीनुयुक्त मुलींचं वसतिगृह या वस्ती पूर्ण केलेलं आहे. आणि या वसतिगृहामध्ये या लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुलींची शिक्षणासाठी होत चाललेली गैरसोय दूर करण्यासाठी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या कल्पनेतून या बाजार समितीनं एक सुसज्ज असं हॉस्टेल बांधकाम पूर्ण केलेलं आहे आणि ते आपण लवकरच चालू करतो. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समिती ने अनेक असे समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचा संकल्प केलेला आहे. तर अशा नेतृत्वाला परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं. उदंड आयुष्य त्यांच्यासाठी नाही तर या लातूर जिल्ह्यातील गोर गरीब सामान्य माणसासाठी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांना सेवा करण्याची संधी मिळण्यासाठी या लातूरच्या लोकांना अत्यंत अशी गरज आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.